आज अनिल देशमुखांची पत्रकार परिषद पाहिल्यानंतर एक प्रकर्षाने जाणवतं, खोटं बोला पण रेटून बोला, आपलेच दात आणि आपलेच ओठ. ज्या पद्धतीमध्ये आज अनिल देशमुखांनी सांगितलं की एका गुन्हेगाराची स्टेटमेंट ही ग्राह्य धरली जात नाही. अहो अनिलजी, या गुन्हेगाराला नोकरीमध्ये घेतलं कोणी? 2003च्या खून प्रकरणात ज्या वाझेला काढलं त्या वाझेला 2014 नंतर नोकरीत घेण्यासाठी प्रकर्षाने पाठपुरावा कोणी केला? ज्या उद्धव ठाकरेंनी घ्या म्हणून सांगितलं, ज्याला देवेंद्रजींनी विरोध केला, त्याच सचिन वाझेला तुम्ही गृहमंत्री असताना उद्धवजींच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा नोकरीत घेतलं गेलं. त्यानंतर 100 कोटीची वसुली असेल, जिलेटिनचं कांड असेल, मनसुख हिरेन हत्या असेल, अनेक प्रकरणात ज्या वाझेचा हात होता त्या वाझेला आशीर्वाद कोणाचा होता? आणि तुम्ही म्हणताय, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज. ज्या पद्धतीत तुम्ही म्हणताय की एका आरोपीची स्टेटमेंट ग्राह्य धरली जात नाही, अहो अनिल देशमुख, त्या आरोपीला पुन्हा नोकरीत घेण्याचं पाप आणि पिल्लावळी तुमची होती, उद्धव ठाकरेंची होती आणि शरद पवारांची होती. आणि तुम्ही आता टीव्हीवर येऊन सांगताय की आरोपीची ग्राह्य धरली नाही पाहिजे. संजय तो सांगतोय की आरोपी आहे, आरोपीची भाजपा बाजू घेते. अरे संजय, तुझं डोकं ठिकाणावर आहे का रे? ज्या मातोश्रीवर शिवसेनेत तू प्रवेश दिला वाझेला, आणि आता तू सांगतोय की वाझे आरोपी आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःची नैतिकता संपवलेली आहात, हिंदुत्व संपवलेलं आहात. आरोपी आणि गुन्हेगारांच्या टोळक्या सांभाळण्याचं काम तुम्ही केलं. सरकारचा वापर डान्स बार आणि गुन्हेगारांकडनं पैसे वसूल करण्याचं कृत्य केलं. आणि तुम्ही आता आम्हाला सांगणार, अनिल देशमुख सांगणार, संजय राऊत सांगणार की भाजपने काय करायचं. स्वतःची अवकात पहा आणि नंतर आमच्यासमोर येऊन बोलायला चालू करा.